खचल्यावर कधी-कधी माणूस रडतो तसं मीही रडते, शांत बसते, उदास होते. खचल्यावर कधी-कधी माणूस रडतो तसं मीही रडते, शांत बसते, उदास होते.
माणूस म्हणून ना आपण कधीतरी बऱ्याच गोष्टी आहेत, सातत्याने आपण काहीतरी प्रोसेसमधनं जात असतो, तो स्ट्रगल आहे, त्याच्यातनं कधी ना कधीतरी खचतो. तू खचल्यावर काय करतेस? तुला काय मोटिवेट करतं?
मी खचल्यावरती आईला फोन करते कुठलीही गोष्ट असेल तर आणि मी तिला सांगते किंवा मी एकटी बसते मग.
अच्छा.
मी ते तो डाउनफॉल किंवा मला असं का वाटतं याच्यापेक्षा माझ्याकडे आणखी करायला पॉझिटिव्ह गोष्टी काय आहेत, याचा मी त्यावेळी जास्त विचार करते. चलो हे नाहीये, हे असं झालं, तर ठीक आहे ना, एवढ्यावर नाही काय संपणार आहे माझं.
स्वतःला मोटिवेट
आता पुढे काय आहे? किंवा याच्या अगोदर मी काय चांगलं केलंय. सो पॉझिटिव्ह जितक्या गोष्टी माझ्या अवतीभोवती असतील ना, त्याचा मी जास्त विचार करते त्या क्षणी. आणि काय खचल्यावर कधी-कधी माणूस रडतो तसं मीही रडते, शांत बसते, उदास होते. पण मी त्याच्यात खूप वेळ ते चिघळत नाहीत बसत त्या गोष्टी. मग एका पॉइंट नंतर जर कळालं ना आपल्याला हे असंच असणार आहे, मी सोडून देते आणि पुढे जाते.
डिसिप्लिन तुझ्यासाठी काय? म्हणजे motivation तर आहेच, आपण स्वतःला अनेकदा मोटिवेट करत असतो. तू तुझ्या कामात त्या गोष्टीचा सातत्याने वापर करते डिसिप्लिन असणं, कारण या क्षेत्रामध्ये खूप गरजेचं असतं कलाकार म्हणून.
कसं असतं मला माहीत नाही, पण माझ्या कामाच्या बाबतीत आणि प्रोसेसच्या बाबतीत मी खूप आहे. म्हणजे त्या वेळा असतील सगळ्या किंवा काम करायची पद्धत असेल किंवा ती प्रोसेस असेल, तर माझी माझी मला एक जी लागते ते मी घेते आणि ते त्याच्यामध्ये जर कोणी आलं तर मग मला नाही. म्हणजे कामाच्या वेळी माझं असं असतं की जर मी फोकसनी आणि माझ्या ठरवलेल्या पद्धतीने करते ना, प्रोसेसचं मी तुला सांगते, तर तेव्हा मला करू द्यात.
फोकस्ड असते.
ऑन सेट मी डिरेक्टर्स ऍक्टर आहे, मग तेव्हा त्यांची फिल्म त्यांना आपल्या माध्यमातून दाखवायची असते. सो डेफिनेटली त्यांना जे हवंय ते मी तिथे करते. पण डिसिप्लिन आयुष्यात खूप महत्वाचं आहे.